बाबासाहेबांचे बालपण भाग एक.
बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याचे मूळ गाव मंडणगडजवळचे आंबडवे. तेथील सपकाळ घराणे म्हणून ते प्रसिद्ध होते. गावातील भवानी देवी त्यांची कुलदेवता. जिच्या पालखीचा मान बाबासाहेबांच्या घराण्याला होता. त्यामुळे महार असूनही गावात घराण्याला विशेष मानाचे स्थान होते. बाबासाहेबांचे आजोबा मालोजी सपकाळ सैन्यात होते. त्या काळी ब्रिटिशांनी बॉम्बे आर्मीमध्ये महारांची भरती केली होती. बिहारमध्ये तिथल्या दस्यू जमातीचे व तमिळनाडू मधील परिया लोकांना सैन्यात घेण्यात आले होते. मालोजींच्यामुळे रामजी सपकाळ, बाबासाहेबांचे वडील, यांना सैनिकी शाळेत चांगले शिक्षण मिळाले व ते सुद्धा पुढे सैन्यात नोकरी करू लागले. नागपंथी असलेल्या व सैन्यात सुभेदार मेजर असलेल्या धर्मा मुरबाडकर यांचा रामजी सपकाळांशी परिचय झाला आणि त्यांनी आपल्या मुलीचे भीमाईचे लग्न रामजींशी लावून दिले. दोन्ही परिवारांच्या आर्थिक स्थितीत बराच फरक होता. परंतु रामजी सपकाळ यांच्या उद्योगी, मेहनती व स्वतंत्र वृत्तीमुळे धर्मा मुरबाडकर यांनी हा विवाह लावून दिला. रामजी फुटबॉल आणि क्रिकेट खेळण्यात तरबेज होते. पुढे त्यांना पंतोजींच्या शाळेत शिकण्याची संधी मिळाली आणि नंतर सैन्यात अनेक वर्षे शिक्षक म्हणून काम करत ते सुभेदार मेजर म्हणून निवृत्त झाले. बाबासाहेबांचा जन्म रामजी महू येथे असताना चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला झाला. त्यांना सर्वजण भिवा किंवा भिवराव म्हणत असत. बाबासाहेब सहा वर्षांचे असताना भीमाईचे निधन झाले आणि आईचे छत्र हरपले. निवृत्त झाल्यावर रामजी आपल्या कुटुंबाला घेऊन काप दापोली येथे स्थायिक झाले. भजन, नामसंकीर्तन ह्या गोष्टी घरात रोजच्या दिनचर्येचा भाग होत्या. बाबासाहेबांच्या आत्या बाबासाहेबांच्यावर खास लक्ष होते. मीराबाई आई नसलेल्या भिवाचे लाड करत. घरी नाथपंथी वातावरण होते. कबीर आणि नामदेव, तुकाराम यांच्यावर रामजींची भक्ती. घरी रोज दोनदा अभंग, स्तोत्रे, दोहे, भजन होत असे. रामायण, महाभारत यांचे वाचन होत असे. बाबासाहेबांची थोरली बहीण पांडव व्रतावर निरूपण करू शकत होती असे ते सांगतात. किचनेर प्रणित सरकारने महारांना सैन्यात घेऊ नये असा निर्णय घेतला तेव्हा आपल्या बंधूवरील अन्याय दूर व्हावा म्हणून रामजींनी न्यायमूर्ती रानडे यांच्या मदतीने निवेदन दिले होते व हा निर्णय रोखला होता. त्या काळात धर्म आणि धार्मिक शिक्षण आवश्यक आहे असे बाबासाहेबांचे मत होते.